रामकृष्ण हरी मंडळी, सर्वांच्या अंतकरणात विराजमान परमात्मा पांडुरंगाला कोटी कोटी वंदन. माऊली, एक विनंती आहे, कृपया हा व्हिडिओ पूर्ण वेळ ऐका, कारण कदाचित हाच तो व्हिडिओ आहे ज्याची तुम्ही आतुरतेनं वाट पाहत आहात. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आपण स्वतःलाच कधी शांतपणे विचारलं आहे का, माझं आयुष्य इतकं गुंतागुंतीचं का आहे? का आपण रोज थकल्यासारखे, काहीतरी दडपणाखाली दाबले गेलेले आणि कोणालाच न दिसणाऱ्या एका अदृश्य लढाईत अडकलेलो आहोत? अर्जुनासमोर फक्त एकच युद्ध होतं, धर्मयुद्ध. आपण तर प्रत्येक सेकंदाला वेगवेगळ्या कुरुक्षेत्रामध्ये लढतोय. घरातील जबाबदाऱ्या, नात्यांमधील अपेक्षा, कामाचा ताण, लोकांची मतं, मनाचे कोलाहल, भीती, चिंता, सगळं मिळून एका क्षणात मन थकून जातं. अर्जुनाला मार्गदर्शन करण्यासाठी साक्षात श्रीकृष्ण समोर उभे राहिले, कारण अर्जुनाची पात्रता होती. पण आपण आपल्याला रोज मार्गदर्शनाची गरज असते, पण कोणीही येत नाही. गीता आहे हातात, व्हिडिओ आहेत, प्रवचन आहेत, पण आपल्यातली दुविधा कधी संपतच नाही. कदाचित म्हणूनच श्रीकृष्णांनीच शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या ओव्यांच्या रूपाने कलियुगातील आपल्यासारख्या व्यस्त अर्जुनासाठी मार्गदर्शन केलं आहे. सत्पद ते ब्रह्म, चित्पद ते माया, आनंद पदी जया म्हणती हरी. महाराज म्हणतात, सत म्हणजे ब्रह्म, सत म्हणजे सत्य, जे बदलत नाही, जे कधीही नष्ट होत नाही. जसं पहाटेचं अस्तित्व, अंधार कितीही दाट असला तरीही पहाट ही येतेच. तसंच आपल्या आतला चांगुलपणा, आपली प्रामाणिकता, आपलं प्रेम आणि आपली निष्कपट भावना. लोकांचे शब्द बदलतात, परिस्थिती बदलते, पण आपल्या अंतःकरणातील सत कधीच नष्ट होत नाही. जीवनाने कितीही ठेच दिली, एखाद्याने कितीही भुलवलं, तरीही आपलं अंतःकरण ते स्वच्छ, शुद्ध, प्रकाशमानच राहतं. तो प्रकाश म्हणजे सत.
चित म्हणजे जे विचार निर्माण करते, जी माया आहे. चित म्हणजे जाणणं, चित म्हणजे विचार, चित म्हणजे माया. रात्री आपण गाढ झोपेत शांत श्वास घेत असतो, पण सकाळी डोळे उघडताच आज किती काम आहे, माझं आयुष्यच एवढं कठीण का, कुठेच शांती का नाही, हा पहिला विचार. यालाच चित असं म्हणतात. हेच चित कधी भीती बनतं, कधी राग बनतं, कधी काळजी बनतं. हे चित म्हणजेच माया, जी आपल्याला आपल्या मनामध्ये अडवते, दडपते आणि भटकवते. शांतिब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात, जे तात्पुरतं आहे ते माया आहे. थोडा विचार करा, जर उद्या तुम्ही नोकरीतून निवृत्त झालात तर सकाळचा कामाचा विचार येईल का? नाही येणार. म्हणूनच महाराज म्हणतात, जे शाश्वत नाही त्यासाठी इतकं मन गुंतवू नका. आनंद म्हणजे हरिरूप. दिवसभराच्या हजारो कामांमधून थकलेले आपण घरी पाऊल टाकतो आणि मुलाचा किंवा आईवडिलांचा किंवा प्रिय व्यक्तीचा चेहरा दिसतो आणि क्षणात सारा थकवा पळून जातो. तो क्षण साचलेली सारी मानसिक धूळ स्वच्छ करून टाकतो. यालाच म्हणतात आनंद. आणि हा आनंद म्हणजे हरी. कष्टानंतर मिळणारा श्वास म्हणजे हरी. वादळानंतरचा इंद्रधनुष्य म्हणजे हरी. दुःखातून जन्मलेलं सामर्थ्य म्हणजे हरी. म्हणून संघर्षाची भीती ठेवू नका, संघर्षातूनच हरीचा अनुभव जन्मतो. सत्पद निर्गुण चित्पद सगुण, सगुण निर्गुण हरी पायी. एक उदाहरण घेऊ. घरच्या कुंडीत बी पेरता, ते दिसतं का आपल्याला? नाही, ते अंधारात असतं, म्हणजे निर्गुण. काही दिवसांनी हिरवं रोपटं वर येतं, ते झालं सगुण. त्याला पाणी, सूर्यप्रकाश, काळजी लागते, नियमितता लागते, सहनशीलता लागते आणि मग एके दिवशी फूल उमलतं. यालाच म्हणतात आनंद. तुम्हाला वाटतं तुम्ही त्याला पाणी घातलं म्हणून ते वाढलं, पण विचार करा माऊली, जंगलातली लाखो झाडं कोण वाढवतं? कोणीतरी आहे अदृश्य, शांत, काळजी घेणारं. हे दुसरं कोणीही नसून साक्षात हरी आहे.
निर्गुणातून सगुणात, सगुणातून आनंदात, प्रत्येक प्रवासामध्ये हरी आहे. तत्सदीती ऐसे पैलवस्तुवरी, गीते माझी हरी बोलिले. आता ते रोपट्याचंच उदाहरण पुन्हा घेऊ. आपल्याला सुंदर फुलं मिळाल्यावर आनंद झाला, पण मूळ रूप हे फुलांचं आहे का? नाही. मूळ म्हणजे ते बियाणं जेव्हा जमिनीखाली जाऊन अदृश्य होतं ते निर्गुण रूप. रोपटं जमिनीतून बाहेर आलं की झालं सगुण रूप. आणि फूल म्हणजे आनंद. तत्सदिती ऐसे पहिलं वस्तूवरी म्हणजे प्रत्येक वस्तू, प्रत्येक अनुभव, प्रत्येक क्षण तत्सत आहे, म्हणजेच शाश्वत आणि निरंतर आहे. फक्त आपल्याकडे संयम पाहिजे, कारण निर्गुणाचे सगुणामध्ये रूपांतर होत राहणार आणि सगुणाचे निर्गुणामध्ये. हाच तर या जगाचा सत्यभूत आधार आहे. हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकासी, अभिमानी आसी गर्भवास. भक्तीचा सर्वात मोठा गुण म्हणजे सरळपणा. मंत्रांनी कधीच बी उगवत नाही. तुम्ही मुठीत बी घेऊन बसलात आणि त्यावर कितीही मंत्र म्हटले तरीही ते कधीच उगवणार नाही, कारण त्याला त्याचा प्रवास हा करावाच लागतो. अंधार, माती, काळ, पाऊस आणि सूर्याचं तेज हे सर्व सहन केल्यावरच जीवन फुलतं. म्हणूनच जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, ठेविले अनंते तैसेची रहावे, चित्ती असुद्यावे समाधान. काळजी घ्या पण काळजी करू नका, कारण दाता कधीही अन्याय करीत नाही. पुढे महाराज म्हणतात, अस्ति भाती प्रिय ऐशी पदे तिन्ही, एका जनार्दनी तेची झाले. अस्ति, भाती आणि प्रिय ह्या जीवनाच्या तीन पायऱ्या आहेत. अस्ति म्हणजे अस्तित्व, बियाणं, रोपटं आणि नंतर फूल. काय होतं नेमकं? फक्त रूप बदलतं, पण अस्तित्व कधीही बदलत नाही.
भाती म्हणजे प्रकाश. चेतना जागृत झाली की जीवनाकडे पाहण्याची दृष्टी बदलते. प्रिय म्हणजे प्रेम. फुलांचा सुगंध म्हणजे आनंदाचा सर्वोच्च अनुभव. मिळालं ना एकाच ओवीत जीवनाचं तत्वज्ञान? किती कृपा आहे महाराजांची. महाराज म्हणतात, हे कलियुगातील अर्जुना, तू लढ, पण स्वतःला हरवू नकोस. तू धाव, पण मन हरवू देऊ नकोस. आयुष्य कठीण आहे हे अगदी खरं, पण आपल्यातील आनंदरूप हरी या साऱ्या कठीणतेपेक्षा अगदी अगदी खूप मोठा आहे. आपण थकलो हो, पण हरलो नाही. आपण गोंधळलो हो, पण आपल्यातलं सत अजून जिवंत आहे. फुलं माळेत यायच्या आधी त्याला काटे, उन्हाळा, पाऊस आणि अंधार सगळं काही सहन करावंच लागतं. तसंच आपणही. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कृपया कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की लिहा. हा व्हिडिओ एखाद्या अर्जुनापर्यंत नक्की पोहोचवा. The Rahane reflections.